नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये 10वी व 12वीमधील जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांना पुणे महानगरपालिकेतर्फे एक शिक्षणासाठी अर्थसहाय्य म्हणून स्कॉलरशिप दिली जाते. तर ते स्कॉलरशिप घेण्यासाठी कोण पात्र असणार आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर इथे आपल्याला दिसत आहे 9/10/2023 सकाळी 11 वाजून 11 ते 29/12/2023 सायंकाळी 5:30 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने जे काही जे फॉर्म आहेत ते ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला या साईटवरती येऊन तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे. तर यासाठी पात्र कोण असणार आहे हे आपण पाहूया. तर PDF मी इथं आहे, PDF तुम्हाला ओपन करून दाखवतो. तर PDFमध्ये आपल्याला इथे दिसणार आहे कोण पात्र असणार आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, दोन योजना ज्या आहेत त्या आपल्याला इथे आहेत. एक आहे भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद शैक्षणिक योजना. तर यामध्ये खुल्या गटातील म्हणजे जे ओपनमधील जे विद्यार्थी आहेत त्यांना 2023मध्ये फेब्रुवारी किंवा मार्च या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वी किंवा 12वीमध्ये 80% गुण असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थी असतील किंवा रात्र शाळेतील विद्यार्थी असतील किंवा मागासवर्गीय विद्यार्थी असतील यांना किमान 70% गुण आवश्यक असणार आहे. त्यानंतर जर विद्यार्थी अपंग असेल तर त्यांना 40%च्या पुढील अपंग असल्याचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना द्यावे लागेल. त्यानंतर कचरा वेचक व बायोगॅस प्रकल्पावर काम करणाऱ्या तसेच कचऱ्याच्या संबंधित काम करणाऱ्या सर्व असंघटित कष्टकरी कामगारांच्या मुलांना किमान 65% गुण असणे इथे आवश्यक आहे. सदरची शैक्षणिक अर्थसहाय्य योजना ही इयत्ता 10वी 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, ही इथे नोंद घ्यावी. त्यानंतर इथे योजनेचा दिनांक दिलेला आहे, कधीपासून फॉर्म सुरू झाले ते कधीपर्यंत ऑनलाईन घेण्यात येणार आहे. त्यानंतर वेबसाईटची लिंक इथे dbt.pmc.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला फॉर्म जे आहेत ते भरायचे आहेत. तर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा हे बघायचं असेल तर याचा पण व्हिडिओ मी लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा मी व्हिडिओ याच्या संबंधित प्रॉपर व्हिडिओ घेऊन येईल त्यावेळेस तुम्हाला याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. जे पण शिक्षक, शिक्षिका किंवा विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत आहेत हे त्या गरजू विद्यार्थ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याला या योजनेचा लाभ जो आहे तो मिळून जाईल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. हा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.